की देशभक्त सालवीज रक्त इथं कोणी सत्य कल्पना ही फक्त जातीवाद आणि हिंसा पदरी इथं मंदिर मस्जिद सगळ्या खाली. हा दोन मूल आणि दोन चूल कुटुंब नष्ट झाले. राजकारणी खाज पैसा आणि माझा पैसा जो घाम गाळे तो कष्ट करी. बळी राजा हा बळी पडला केली कर्जासाठी मरणाची घाई परवाही नाही सरकार मग्न आणि रत्नपुत्र रस्त्यावरी. उपजत बुद्धी घरात बसली वशिल्याची ही लागली माळ. सरकारी शिक्षणाचा आणि स्थळ पाहिजे सरकारी टॉप क्लास. भावना पिकाला बघतो ढगाला जमिनीला नाही पाणी. अरे सांग विठ्ठला कशी म्हणू मी हिरव्या रानाची गाणी. ग्रामोजोन आणि दुरीचा गळ्याला बसलाय भार. अरे कर्जाचा यो डोंगर जीव घेऊन गेलाय चार. अरे शिक्षण आमचं महाग झालं दिवा लावायचा कसा. अरे नोकऱ्या नाहीत आम्हाला पुरी नाहीत बोंबलत बसा. पोटाची मखगी भरतो MIDCचं नाव. अरे काय कामाचं नाही बेन सांगून गेला गाव.
नमस्कार, मी ऋषिकेश पाटील. आपण पाहतात Tarun Bharat Kolhapur. आज 26 November आहे आणि 26 November हा दिवस आपण भारतभर संविधान दिन म्हणून साजरा करतो. कोल्हापुरातही रॅपच्या माध्यमातून संविधान जनजागृती केली जाते. आपल्यासोबत आहेत अनिकेत कांबळे, जे रॅपच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये संविधान जनजागृती मोहीम राबवतात. सर, रॅपच्या माध्यमातून तुम्ही जनजागृती मोहीम कधीपासून करता?
सध्या मी गेले 3 वर्ष ह्या रॅप क्षेत्रामध्ये आहे. बऱ्याच वेळेला बघितलं जातं की रॅपमध्ये खूप साऱ्या शिव्या किंवा अशा प्रकारचं प्रक्षोभक बोलणं असतं आणि तरुण म्हणून आपल्या मनामध्ये म्हणजे अगोदर कविता वगैरे लिहित होतो मी आणि विद्रोही कविता असायच्या, समाजाच्या प्रश्नांवरच्या कविता असायच्या, पण कविता हे माध्यम तेवढ्या लोकांपर्यंत आता पोचत नाही. मग रॅप हे असं एक माध्यम आहे, रिदम अँड पोएट्रीच्या माध्यमातून आपण समाजातल्या तरुणांच्यापर्यंत पोचू शकतो आणि तरुणांच्या जे तरुण ऐकतात कोणाचं तर तरुणांचंच ऐकतात. म्हणजे काय तर हा विषय समाजातले प्रश्न आणि त्याच्याबरोबरची संविधानाची समज ही तरुणांच्यापर्यंत पहिल्यांदा पोचली पाहिजे. कारण सगळा भारतातला जो काही तरुण वर्ग आहे, महाराष्ट्रातला तरुण वर्ग आहे, त्यांच्यापर्यंत हे विचार शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार पोहोचले पाहिजेत, संविधानाचा विचार पोहोचला पाहिजे. हा एक त्यामागचा हेतू होता.
सर, तुम्हाला हे कसं सुचलं की रॅपच्या माध्यमातूनच जनजागृती करावी?
खरं तर काय होतं की आपण आता मी संविधानावरचं ग्रासरूट लेवलला किंवा कम्युनिटी लेवलला मी काम करतोय आणि गेले आपण आता म्हणजे शहरी भागांमध्ये संविधानाची समज थोडेफार असे का असेना पण आहे. म्हणजे स्त्रियांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, परत कचऱ्याचे प्रश्न असतील, पर्यावरणासंबंधीच्या समस्या असतील. आपल्या संविधान हा जगण्याचा भाग आहे आणि आपण जे जगतोय तेच संविधान आहे हे लोकांना समजायला पाहिजे. म्हणून साध्या सोप्या भाषेमध्ये आम्ही संविधान लोकांपर्यंत पोहोचवत असतो. पुण्याची मासूम संस्था आहे, महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ म्हणून.
त्याच्या माध्यमातून गेले 3 वर्षे मी संविधानावर ग्रासरूट लेवलला काम करतो. तेव्हा मला हे जाणवलं की महिला वर्गांमध्ये माझे 10 ते 12 गट आहेत. 3 तालुक्यामध्ये मी काम करतो. कोल्हापूर, आपलं कोल्हापूरमध्ये करवीर, राधानगरी आणि कागल तालुक्यामध्ये आणि जैताळ, केंबडी, गोकुळ शिरगाव, माझं कसबा वाळवे गाव, ह्या गावांमध्ये मी संविधान संवर्धनाची चळवळ याविषयी काम करतो. आणि मला असं वाटतं की तरुणांच्यामध्ये जी काय जागृती यायला पाहिजे, तो जो तरुणांमधली जी काय मानसिकता आहे ती आपण रॅपच्या माध्यमातून बदलली पाहिजे. आणि हे इकडं आपलं ग्रासरूट लेवलला जे काम चालू आहे त्याला कोलॅब म्हणून मी हे माझं जे लिखाण आहे ते वाढवत राहिलो. आणि मला ही संकल्पना सुचली की आपण युथपर्यंत पोहोचत असेल तर मग आपण एक रॅपचं माध्यम आपण घेऊन जाऊ शकतो.
रॅपसोबतच अजून कोणकोणत्या पद्धतीने तुम्ही हे संविधान जनजागृतीचे कार्यक्रम पार पाडत आहात? हो.
रॅपच्या माध्यमातून आपण तर करत आहोतच. म्हणजे समाजातले प्रश्न मांडतोय. समाजातले प्रश्न म्हणजे संविधानातले जे काय आपल्याला संविधानानं त्याच्यावर जे सोल्युशन दिलेलं आहे त्या प्रश्नांवर, ते अजून त्याच्यावर आपण राज्यकर्ते कधी विचार करताना दिसत नाहीत. पण मी असा विचार केला की अजून काय करता येईल, मग कवितेच्या माध्यमातून. आता लहान मुलांचे सुद्धा गट आहेत. लहान मुलं म्हणजे त्यांच्यावर पहिल्यापासूनच कुठल्या तरी वेगळ्या विचारसरणीचा किंवा प्रत्येगामी विचारसरणीचा प्रभाव जास्त पडू शकतो. त्यांना भारतीय संविधान हे कसं आपल्या भारताचं अढळ स्थान आहे, ते जगण्याचा भाग आहे, त्यांच्या शालेय जीवनापासून ते समजलं पाहिजे. म्हणून आम्ही मुलांचे क्लासेस पण आम्ही घेतो. त्या क्लासेसच्या माध्यमातून मुलांना गोष्टीच्या माध्यमातून त्यांना संविधान सांगतो. गेम्स आहेत काही संविधानाच्या. अगदी शाहू महाराजाचे सामाजिक न्यायाचे एक आम्ही मुलांचे चॉकलेटची गेम घेतो की शाहू महाराजांनी सामाजिक न्याय संस्थानामध्ये कसा रुजवला आणि तो सामाजिक न्याय, ते आरक्षण बाबासाहेबांनी संविधानामध्ये कसं अवलंबलं, त्याचं अनुसरण कसं केलं आणि शाहू महाराजांच्या विचारप्रणालीवर बाबासाहेबांनी संविधानामध्ये ते आरक्षण कशा पद्धतीने दिलं किंवा सामाजिक न्यायाची भूमिका बाबासाहेबांनी एकंदरीत संविधानामध्ये कशा पद्धतीनं मांडली, ही जी शृंखला आहे महापुरुषांची, अगदी शिवाजी महाराजांच्यापासून पर्यावरणाचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे पर्यावरणाचे विचार असतील किंवा शेतकऱ्यांचा आसूडच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी मांडलेले समाजातले प्रश्न असतील, जातीप्रथेचं निर्मूलन असेल किंवा बाबासाहेबांनी मांडलेले ॲनालिसेशन ऑफ कास्ट असेल किंवा तुकाराम महाराजांच्या अगदी काय म्हणतात त्याला, तुकाराम महाराजांच्या अभंगातून सुद्धा, तुकडोजी महाराजांच्या राष्ट्रप्रेमी अभंगातून सुद्धा हे संविधान कसं एकत्रित भारताला बांधून ठेवतं, अगदी सावित्रीमाईंच्या शिक्षणाच्या प्रभावातून, शाहू महाराजांच्या सामाजिक न्यायातून, बाबासाहेबांच्या पूर्णता त्यांच्या जगण्यातून हे संविधान आपल्यापर्यंत पोहोचतं. ते संपूर्ण एक मानवतेची एक शृंखला आहे आणि ती मानवतेची शृंखला समाजाच्या प्रत्येक तळागाळापर्यंत ती पोहोचली पाहिजे, हा याच्या माध्यमातून आमचा एक उद्देश असतो. त्यामुळे आम्ही त्या गटाच्या माध्यमातून, मुलांच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून, संविधान दिंडीच्या माध्यमातून, बऱ्याच आंदोलनाच्या माध्यमातून, बऱ्याच प्रश्नांच्या माध्यमातून, मध्यंतरी आम्ही सेफ्टी ऑडिट हा महिलांच्या सुरक्षिततेविषयीचा, म्हणजे आता परवाच आपल्या पुण्यामध्ये स्वारगेटला जे प्रकरण घडलं त्याच्यानंतर आम्ही सेफ्टी ऑडिटसारखा विषय महिलांच्यापर्यंत पोहोचवला. गटातील महिलांना घेऊन रात्री 11-12 वाजता म्हणजे ज्या महिलांना घरातून बाहेर पडायला शक्य होत नाही त्या गटातील महिलांना आम्ही रात्री 11:30-12च्या दरम्यान ST स्टँडवर जाऊन तिथलं त्यांच्या सुरक्षिततेसंबंधी तिथं मुतारी आहे का चांगली, चांगल्या पद्धतीच्या सोयीसुविधा आहेत का, तिथं लाईट्स आहेत का, तिथं CCTV आहेत का, अशा प्रकारच्या साध्या साध्या प्रश्नांना आम्ही तिथं प्रश्नांना जागा दिली, त्या प्रश्नांवरती सोल्युशन दिली, त्या पद्धतीचं सेफ्टी रिपोर्ट तयार केले आणि ते लवकरच आम्ही आता शासनाकडे सुपूर्द करतो.
सर, हे काम तुम्ही एकटंच करता की आपल्यासोबत आपली एक टीम पण आहे आणि ते कशा प्रकारे काम करता? आणि कोल्हापूर सोडून तुम्ही कोल्हापूरच्या बाहेरही असं काही केलेलं आहे?
ह्या कोल्हापूरमध्ये आम्ही मासूमचे फेलो म्हणून आज सध्या तरी एक 5 ते 6 जण काम करतो. इचलकरंजीमध्ये संविधान परिवार नावाचा एक मोठा परिवार यामध्ये काम करतो. बऱ्याच संस्था, संघटना आणि मासूमसारखी संस्था गेले 3 वर्षे ह्या प्रोजेक्टवर काम करत आहे. समाजामध्ये जो बंधुभाव आहे, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या मूल्यांवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी जी तळमळ आहे, जी आपल्या महापुरुषांपासून येते, ती चळवळ रुजावी, इथं बंधुभाव रुजावा, इथं सामाजिक सलोखा व्हावा, यासाठी बऱ्याच संघटना काम करत आहेत. त्यापैकी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असं मी आकडा सांगू शकत नाही, पण बरेच लोक आहेत. म्हणजे अगदी मला वाटतं की रस्त्यावर पडलेला कपटा उचलणारा आणि तो रस्त्यावर कचरा न टाकता आपल्या खिशामध्ये त्या कपटा टाकणारा सुद्धा संविधानाचंच काम करतोय असं मला वाटतं. आणि एखादा म्हणजे ट्रॅफिकचा रूल पाळणारा किंवा आता नॉर्वेसारखे आपण देश आपण सिविक सेन्सचे खूप चांगली उदाहरणं देतो, पण भारतामध्ये अजून तो त्या पद्धतीने रुजलेला नाही. म्हणजे नागरिकांनाच आपल्या प्रश्नांचं हे जाण नाही आहे किंवा राज्यकर्त्यांना त्यांचे प्रश्न त्यांच्या 30 रुपयाच्या पेट्रोलमध्ये किंवा त्यांच्या 500 रुपयाच्या मटणामध्ये, नोटेमध्ये त्यांना गुंतवायचं आहे. तरुणांचा कुठंतरी भरकटलेला दृष्टिकोन हा संविधानाला मारक ठरत आहे मला असं वाटतं. त्यामुळे हे काम सतत करत राहणं गरजेचं आहे. कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी प्रश्न मांडले पाहिजेत, तरच त्याच्यावर उत्तर आपण शोधू शकतो असं माझी मनाची धारणा.
तुम्ही कोल्हापूर सोडून कुठं कुठं काय काय कार्यक्रम केले त्याबद्दल त्यांनी?
कोल्हापूर तसंच पुण्यामध्ये, आम्ही साताऱ्यामध्ये आता स्त्रीमुक्ती परिषद आहे आपली 29 तारखेला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. साताऱ्यामध्ये सुद्धा स्त्रीमुक्ती परिषद झाली, पुण्यामध्ये स्त्रीमुक्ती परिषद झाली. स्त्रियांच्या हक्क अधिकारांसाठी आपण आता एकत्र येतोय. स्त्रियांच्या संरक्षणानिमित्त महाराष्ट्र सरकार काय करते याच्यावर आपण एकत्र येतोय. अगदी छोटे छोटे प्रश्न घेऊन जे संविधानाला आता जो कुंभमेळ्याचा जो प्रश्न होता, म्हणजे अगदी पर्यावरणातलाच प्रश्न होतो, 1700 झाडं तोडण्यातला प्रश्न होतो, हा संविधानाशी रिलेटेड आहे. संविधान आपल्याला पर्यावरणाचा सुद्धा आपल्याला जीविताचा हक्क आहे. जीविताचा हक्क जसा माणसाला आहे तसंच निसर्गाला सुद्धा आहे. निसर्गातली ही साधनसंपत्ती टिकवण्याचं सुद्धा आपल्याकडे तत्व आहे, मूल्य आहेत. ही जी जाणीव आहे ती लोकांच्यामध्ये वाढायला लागलेली आहे. म्हणजे अगदी त्याच्यावर राजकारण किंवा ह्या गोष्टी जरी किती जरी होत असल्या तरी मानवी मूल्य म्हणून जगताना आपण माणसाशी कसं कनेक्ट व्हावं, या निसर्गाशी कसं कनेक्ट व्हावं आणि यामधला निसर्गामधला बंधुभाव, या मानवतेमधला मानवताला धरून जे काही गोष्टी होतात त्या गोष्टी समाजामध्ये कशा रुजल्या पाहिजेत यावर सध्या काम आम्ही करतोय आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे काम चालू आहे. महाराष्ट्रामध्ये मासूमचे 23 फेलो पूर्ण अमरावती, बारामती, त्यानंतर आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर गगनबावडा आपला आजरा आणि पुणेमध्ये, साताऱ्यामध्ये, ह्या प्रकारच्या बऱ्याच महाराष्ट्रभर अगदी पारधी समाजातील म्हणजे आपलं अहमदनगरपासून बारामतीमधले जे माझे मित्र आहेत पारधी समुदायातले भारतीय संविधानाविषयीचं काम करणार, त्यांची भारतीय संविधानाची उद्देशिकासुद्धा त्यांनी पारधी भाषेमध्ये, एका एकाडे भाषेमध्ये त्यांनी तयार केलेली आहे. आणि हे संविधान तळागाळापर्यंत पोहोचतो याचा आनंद आहे आणि त्या संविधानाला वाचवणारी चळवळ महाराष्ट्रात उभी राहते याचा सुद्धा खूप मनस्वी आनंद आहे.
सर, जसं तुम्ही आता म्हणालात की तुम्ही खूप वर्ष झालं हे काम करता, तर तुम्हाला काही चांगले वाईट अनुभव आले असेल?
चांगले वाईट असे अनुभव म्हणजे अगदी काय होतं माहिती आहे का, संविधानाला जातीच्या एका चौकटीमध्ये बघितलं जातं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस देऊन हे संविधान लिहिलं. 26 नोव्हेंबर 1949 रोजी ते आपण स्वीकारलं. त्याचं आपण लोकसत्ताक दिन म्हणून साजरा करतो 26 जानेवारी 1950 रोजी. प्रजासत्ताक म्हणल्यानंतर प्रजेचा कोणतरी राजा असतो आणि राजाची हुकुमशाही असते आणि खाली लोक त्याचे काय करत असतात, सेवा करत असतात. पण ही भूमिका जी आहे लोकसत्ताकाची, लोकांचं राज्य म्हणजे काय, लोकांच्या हातात सत्ता आहे. आपण निवडून देणारा नेता हा आपला सेवक असला पाहिजे, पण तो आपल्या निवडून गेल्यानंतर तो राजासारखा वागतो, लोकांचे प्रश्न विसरून जातो, तो संसदेमधल्या घोटाळ्यांमध्ये सामील होतो, तो संसदेमधल्या अगदी पैशाच्या भ्रष्टाचारामध्ये सामील होतो. ही लोकांना समज अजून वाढली पाहिजे की आपण ज्याला निवडून देतोय तो प्रश्न आपले मांडतोय का, 5 वर्ष जाऊन तो तिथं काय करतोय, हे सुद्धा संविधानाची जाणीव. म्हणजे मताचा अधिकार दिला, आपण मतदान करतोय का मताचा अधिकार बजावतोय, हे लोकांना ही प्रश्नाची समज झाली पाहिजे, तेव्हा ते लोकांना समजेल. आता मला असं वाटतं की प्रॉब्लेम असा आहे की संविधानाने एका जातीच्या बंधनामध्ये बघणं, हे कुठल्या तरी SC ST ज्या तळागाळातील दलित समुदायातील ज्या काही जाती आहेत त्यांच्यासाठी बनवलेलं आहे, असं काय नाही आहे. हे भारतीय संविधान आहे. या भारतीय संविधानामध्ये जे म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो की संस्थान विलीकरणानंतर हे संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये बरीच अगदी सगळ्या जाती धर्माचे लोक ह्या याच्या संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये आहेत. अगदी तुम्ही संविधानाची मूळ प्रत बघितलं तर सगळ्या जाती धर्माचे जे काही चिन्ह आहेत, संकेत आहेत, ते त्या संविधानाच्या प्रत्येक पानापानावर तुम्हाला दिसेल. आणि हे संविधान फक्त कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही, तर ते संपूर्ण भारताच्या नागरिकांसाठी आहे. ही भावना अतिशय दृढ झाली पाहिजे. आता लोकांच्यामध्ये तो समज वाढत आहे. ती चांगली एक गोष्ट आहे की संविधानानं आपले प्रश्न सुटू शकतात. म्हणजे माझा प्राणाचा प्रश्न असेल, माझ्या गल्लीमध्ये जर माझ्या रस्ता जर होत नसेल तर तो रस्त्याचा प्रश्न मी पंचायतीमध्ये मांडू शकत नाही. पंचायतीमध्ये जर ऐकत नसेल तर BDO कसा ऐकेल, BDO जर ऐकत नसेल तर मी तहसीलदार कार्यालयापर्यंत कसं जाईन, तहसीलदार कार्यालयामध्ये जर माझा प्रश्न सुटत नसेल तर मी या आंदोलनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालय गाठेन आणि जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न पडेल की माझ्या गल्लीला रस्ता का होत नाही. ही जेव्हा समज ह्या लोकांच्या मध्ये येईल तेव्हा भारतीय संविधान अजून प्रमाणामध्ये रुजेल असं वाटतंय. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले होते की संविधान ही गोष्ट खूप मोठी आहे. भारताचं संविधान खूप जगापेक्षा जगामध्ये लिखित संविधानातील सगळं मोठं संविधान आहे. संविधान इतकं चांगलं आहे, त्याला चालवणारे जर लोक जर चांगले भेटले तर संविधानासारखं, आपल्या भारताच्या संविधानासारखं उत्तम असं काहीच नाही असं मला वाटतं.
सर, तुम्ही आता जसं म्हटलं की आता जो भारतीय तरुण आहे तो भरकटलेला आहे आणि त्याला तुम्ही या जनजागृती मोहिमेच्या माध्यमातून संविधान कळावं यासाठी कार्य करता. तर या यंग जनरेशनला तुम्ही काय सांगा की त्यांनी काय केलं तर?
तरुणांनी एकतर काय होतं की समाज माध्यमातून किंवा ज्या इंस्टाग्राम असले, फेसबुकवरच्या रीलमधून जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून मेसेज आलेले आहे ते फॉरवर्ड करणं थांबवावं पहिल्यांदा. मला असं वाटतं की आपण एखाद्याचं म्हणजे मला बाबासाहेब सांगायचे आहेत, मला छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे आहेत, तर ते मी कोणाच्या तरी ऐकीव गोष्टीतून किंवा कोणतरी सांगते म्हणून मी ऐकणार नाही. मी काय म्हणतात त्याला ते सत्यशोधक जी वृत्ती आहे की त्या सत्याच्या तळागाळापर्यंत जाऊन ते खरंच आहे का ते पहिल्यांदा तपासून आपल्या स्वतःच्या म्हणजे आपल्या धडावर आपलं धोका असावा असं मला वाटतं. आणि जो काही प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न पडतो ना, आपल्याला प्रश्न पडतात तर त्याचे उत्तरसुद्धा आपणच शोधले पाहिजे. आपण काय करतो, रीलच्या किंवा व्हॉट्सअपवरच्या एखाद्या मेसेजवरून कुणीतरी काहीतरी थापालॉजी लावलेली असते आणि त्याच्या माध्यमातून आपण त्यावर काय करत असतो, उत्तर शोधत असतो. पण स्वतः जाऊन आपण कधीच अभ्यास करत नाही. कारण पुस्तक वाचलेला म्हणजे बाबासाहेब आपण डोक्यावर घेतो, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर कोण जात नाही, बाबासाहेबांची पुस्तकं कोण वाचत नाही. छत्रपती शाहू महाराजांच्या आपण खूप चांगलं वाटतं की आपल्याला त्यांचा धर्माधिष्ठित त्यांना धर्मामध्ये गुंतवणं किंवा एका जातीमध्ये गुंतवणं. पण छत्रपती शाहू महाराजांचं कार्य तुम्ही बघितलं तर 18 पगड जातीच्या मुलांसाठी जी वसतिगृह निर्माण केली, हे तरुणांना कळालं पाहिजे. आता तरुणांना काय झालं माहिती आहे का, जातीय धर्मीय दंगलीमध्ये अडकवलं जाते, मग त्यांना सोडवायला त्यांचा आईवडिलांशिवाय कोण नसतं. राजकारणी आपली आपली पोळी भाजून आपल्या आपल्या ऐसीच्या रूममध्ये, एसीच्या बंगल्यामध्ये राहत असतात. पण त्यामध्ये गुरफटते तरुण ज्याला बेरोजगारीची आपल्याला हे नाही, म्हणजे मला मध्यंतरी वाटलं होतं की 8.5 लाख बेरोजगार आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या रस्त्यांची अवस्था असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, हे तरुणांनीच मांडले नाहीत. तरुणच जर बॅकफुटला गेला, मागे वळायला लागला, तर मग हे प्रश्न सोडवायचे कोणी? म्हणजे विवेकानंद म्हणतात की देशाला तरुण हा कणखर असला पाहिजे. माझ्या मागं म्हणजे कार्ल मार्क्सच्या मागे कम्युनिझम पसरवणारे 100 लोक होते जगामध्ये. 100 लोकांनी कम्युनिझम पूर्ण जगभर पसरवला. मग विवेकानंद किंवा भारतासारखं भारतीय संविधानाला धरणारे किंवा मानवतेला म्हणजे स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या चतुर्सूत्रीवर जगणारे जी विद्यार्थी आहेत, जे जाणणारे विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, त्यांनी जर ह्या मनामध्ये गोष्टी धरल्या तर ह्या गोष्टी बदलायला वेळ लागणार नाही. की देशभक्त साला विजलक्त इथं कोणी सत्य कल्पना ही फक्त जातीवाद आणि हिंसा पदरी इथं मंदिर मस्जिद सगळ्या खाली. हा दोन मूल आणि दोन चूल कुटुंब नष्ट झाले राजकारणी खाजा पैसा आणि माझा पैसा जो घाम गाळे तो कष्ट करी. बळी राजा हा बळी पडला केली कर्जासाठी मरणाची घाई परवाही नाही सरकार मग्न आणि रत्नपुत्र रस्त्यावरी. उपजत बुद्धी घरात बसली वशिल्याची ही लागली माळ. सरकारी शिक्षणाचा आणि स्थळ पाहिजे सरकारी टॉप क्लास. भावना पिकाला बघतो ढगाला जमिनीला नाही पाणी. अरे सांग विठ्ठला कशी म्हणू मी हिरव्या रानाची गाणी. ग्रामजून आणि दुरीचा गळ्याला बसलाय भार. अरे कर्जाचा यो डोंगर जीव घेऊन गेलाय चार. अरे शिक्षण आमचं महाग झालं दिवा लावायचा कसा. अरे नोकऱ्या नाहीत आम्हाला पोळी नाहीत बोंबलत बसा. पोटाची मखळगी भरतो MIDCचं नाव. अरे काय कामाचं नाही बेन सांगून गेला गाव. सध्या पेन थंडावलाय.
कार्ल मार्क्स बोलले मला, तुम्ही भांडवलशाही विषयी का चर्चा करत नाही? मी म्हटलं, मी तुम्हाला अजून वाचलेलं नाही. परवा तर गांधीजींनी हद्दच केली. म्हणाले, दलितांवर होणारा अन्याय मला पटत नाही. मी म्हटलं, मी सध्या भगतसिंग वाचतोय बापू. मी रमजानचा चांदही पाहिला राम मंदिराच्या खिडकीतून आणि पीर दर्ग्याच्या नजरेतून पाहिला अक्षय तृतीयेचा चंद्र. अरे एकच आहे तो, नील आर्मस्ट्रॉंग मध्येच बोलला. मी म्हटलं, ग बस, शाना आहेस, आमच्याकडे दोन असतात. माणुसकीच्या चष्म्याला लागलेली धर्माची धूळ आम्ही कधीच पुसून टाकले. मध्येच आदाम आणि इव भेटले. म्हणाले, अनिकेत सफरचंद खाणार का? मी म्हटलं, मी संध्याकाळी कुराण वाचणार आहे तेव्हा खाईन आईने व्रतासाठी आणलेले सफरचंद. रक्ताचे चार नमुने मिसळून मी गातो दर्ग्यात गीता आणि मोहल्ल्याच्या माणसात कुराण वाचते सीता. मला समजच नाही धर्म मोठा की माणूस. तेवढ्यात तिकडून आवाज आला, काय रे, शाई संपली का पेनातली? पाहिलं तर बाबासाहेब संविधान लिहित होते. मला समजलं, बाकी सब झूट, बाकी सगळंच खोटं. मला उमगलं, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक.
तर हे आहेत अनिकेत कांबळे, जे रॅपच्या माध्यमातून आणि कवितांच्या माध्यमातून संविधान जनजागृती मोहीम राबवतात. कॅमेरामन साजिद पिरजादेसोबत मी ऋषिकेश पाटील, Tarun Bharat Kolhapur.